खरं समाधान मिळवण्यासाठी काय करावं लागतं? तुम्ही कधी स्वतःला एक प्रश्न विचारला आहे का, माझ्याकडे सर्व काही आहे, तरीही मी समाधानी का नाही? घर आहे, गाडी आहे, मोबाईल आहे, सुरक्षित नोकरी आहे, पण तरीही आयुष्यात कसलीतरी कमतरता जाणवते. रात्री शांत झोप येत नाही, मनामध्ये शांतता नाही, सकाळी उठल्यावर उत्साह नाही. असं का बरं होत असेल? कारण आपण फक्त आयुष्य जगतोय, त्याचा आनंद घेत नाही. त्यामुळे मनाला समाधान मिळत नाही. मग खरं समाधान मिळवण्यासाठी काय करावं लागेल? शाळेत असताना आपण विचार करायचो, एकदा दहावी, बारावी आणि पदवी परीक्षा पास झालो की सुखी होईन. मग चांगला अभ्यास केला की सर्व परीक्षा पास झालो. पदवी परीक्षा पास झाल्यानंतर असं वाटायला लागलं की एक छानशी नोकरी मिळाली की समाधान मिळेल. मनाप्रमाणे नोकरी मिळाली आणि पगार चांगला मिळू लागला. पण आयुष्यात अजूनही कसलीतरी कमतरता भासत होती. खूप विचार केल्यावर लक्षात आलं की लग्न झालं की संसाराला लागेन आणि त्यामुळे मनाला शांतता मिळेल. लग्न झालं, मूलबाळ झालं. पण तरीही मनाला काही शांतता मिळाली नाही. मग नोकरी बदलून बघितली, ठिकाण बदललं, पण मन अस्वस्थच. कारण आजपर्यंत आपण फक्त भौतिक गोष्टींमध्ये सुख शोधण्याचा प्रयत्न करत आलो आहोत. आपण प्रत्येक गोष्टीत आनंद शोधत असतो, पण आनंदात शांतता शोधायला विसरून जातो. आणि त्यामुळेच प्रत्येक यशानंतरही आपल्या आतून एक प्रश्न उठत असतो, हेच का ते समाधान, ज्यासाठी मी इतकी धडपड केली? एक श्रीमंत माणूस होता. त्याच्याकडे सर्व काही होतं: बंगला, गाडी, नोकर, पैसा, प्रतिष्ठा. पण तरीही एक दिवस त्याला आतून असं वाटायला लागलं, माझ्याकडे सगळं आहे, पण मी आनंदी नाही. जीवनामध्ये आनंद प्राप्त करण्यासाठी तो शहर सोडून डोंगरावर ध्यान करायला गेला, ज्यामुळे मनाला शांतता मिळेल. दुसऱ्या दिवशी एक साधू त्याच्याजवळ आले आणि शांतपणे म्हणाले, तू शांती शोधायला इथे आला आहेस, पण लक्षात ठेव, शांती ही जागा बदलून मिळत नाही. त्यासाठी मनाचा पत्ता बदलावा लागतो. तो माणूस चकित झाला आणि विचारू लागला, म्हणजे काय? साधू म्हणाले, तुझ्या बंगल्याप्रमाणे जे मोठं झाड आहे, तिथं एक दिवस बस. आवाज करू नको, कोणताही विचार करू नको. फक्त बसून राहा. तुला तुझं उत्तर तिथंच मिळेल. 3 दिवसांनी तो माणूस परत आला. आता त्याच्या डोळ्यात एक प्रकारचा शांतपणा जाणवत होता. तो साधूला म्हणाला, महाराज, मी काही साधना केली नाही, पण जीवनात मी पहिल्यांदा शांत बसलो आणि मला जाणवलं, माझ्या मनात किती गोंधळ होता. समाधान म्हणजे बाहेरील वातावरण शांत असणं नव्हे. समाधान म्हणजे मनाचा आवाज ऐकणं. हा आवाज आपल्याला रोजच्या धावपळीच्या जीवनात, इतरांच्या अप्रूव्हलमध्ये, रहदारीच्या आणि डीजेच्या कर्णकर्कश आवाजात कधीच ऐकू येत नाही.
आपण सगळे काहीतरी बाहेर शोधत असतो. नवा फोन घेतला की बरं वाटेल, नवीन शहरात गेलो की आनंद मिळेल, नवा माणूस भेटला की आयुष्य बदलून जाईल. पण खरं सांगायचं तर ही सगळी फक्त तात्पुरती नशा आहे. काही दिवसांनंतर पुन्हा तोच रिकामेपणा. कारण आपलं मन शांततेला नाही, तर नाविन्याला व्यसनाधीन झालं आहे. ते क्षणभर उत्साहित होतं, पण पुन्हा शून्यात जाऊन बसतं. जेव्हा आपण स्वतःशी समाधानी असतो, तेव्हा बाहेरचा गोंधळ आपल्याला डिस्टर्ब करत नाही. वादळ असो वा वाळवंट, आपलं मन स्थिर असतं. पण जर आपण स्वतःशीच नाराज असलो, तर देवाने दिलेला स्वर्गही आपल्याला नरकासारखा वाटतो. खरी शांतता बाहेरच्या जगात नाही, ती आपल्या अंतःकरणात आहे. एक शेतकरी रोज देवाकडे प्रार्थना करायचा, देवा, चांगला पाऊस होऊ दे, पीक चांगलं येऊ दे, माझ्या घराची भरभराट होऊ दे. एके दिवशी देव त्याच्यासमोर प्रकट झाला आणि म्हणाला, बरं, आज मी सगळं तुझ्या म्हणण्यानुसार करतो. त्या वर्षी सर्व काही त्याच्या मर्जीप्रमाणे झालं. पाऊस चांगला झाला, गरजेनुसार ऊन मिळालं, वाऱ्याची गती योग्य राहिली. यामुळे शेतकरी आनंदी झाला आणि स्वतःशीच म्हणू लागला, यावेळी तर माझं पीक सोनं देईल, सोनं. पण जेव्हा तो पिकाची कापणी करायला गेला, तेव्हा सगळं सडलेलं होतं. हे बघून तो रडत म्हणाला, देवा, हे काय झालं? मी तर सगळं चांगलं मागितलं होतं. देवाने स्मितहास्य केलं आणि म्हणाला, हो, बरोबर आहे. तू फक्त सुख मागितलं होतं, त्यामुळे मी संकट दिलं नाही. म्हणून तुझं पीक मजबूत झालंच नाही. जीवनातलं समाधानही काहीसं असंच असतं. फक्त सुखात नाही, तर संकटातही हसता आलं पाहिजे. कारण सुखात सगळे शांत असतात, पण दुःखात जो शांत राहतो तोच खऱ्या अर्थाने समाधानी असतो. मग खरं समाधान कुठं मिळतं? ना पैशात, ना प्रसिद्धीत, ना माणसांमध्ये. ते मिळतं जेव्हा आपण स्वतःशी लढणं थांबवतो तेव्हाच. समाधान म्हणजे काही नको असणं नाही. समाधान म्हणजे जे आहे त्याबद्दल कृतज्ञ असणं. मी परिपूर्ण आहे हे जाणणं आणि माझं जीवन अपूर्ण नाही हे मानणं. कारण जेव्हा आपण स्वतःशी शांत राहतो, तेव्हा जग आपोआप शांत होतं. आणि म्हणूनच शांती ही कुठेतरी शोधण्याची वस्तू नाही, ती म्हणजे जिथं आपण स्वतःला स्वीकारतो ती अवस्था आहे. आपण कितीही यशस्वी झालो तरी जर मन शांत नसेल तर आपण गरीबच असतो आणि जर मन समाधानी असेल तर झोपडीत राहूनही राजासारखं आयुष्य जगतो.